कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक अठ्ठेचाळीस, एकोणसाठ आणि एकसष्ट मधील महिला व पुरुषांसाठी माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे आणि प्रभाग सभापती रेखा जनार्दन म्हात्रे यांनी मोफत हेअर कलर कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होऊन शेकडोच्या संख्येने नागरिकांनी याचा लाभ घेतला. शिवसेना जनसंपर्क कार्यालय, श्रीधर म्हात्रे वाडी, कर्वे रोड, डोंबिवली पश्चिम येथे दोन दिवसीय मोफत हेअर कलर उपक्रम घेण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन सिने कलाकार अक्षता दास यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाला अनेक मान्यवरांनी भेट दिल्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केतकी पवार, अस्मिता खानविलकर, तुषार शिंदे, चंद्रकांत महाजन, जाई ढोले, प्रतिभा नारखेडे, उषा आचरेकर, पल्लवी इंदुरकर, शीतल करंडे, ललिता मेहर, सुनंदा रणसुवे, मलिका बगडिया, प्राची पंडित, संगीता निकम, अमित निलंकर, संजय पावशे, जिल्हा सचिव राहुल म्हात्रे, युवा सेना नेते राहुल म्हात्रे आदींनी विशेष मेहनत घेतली. याविषयी माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे म्हणाले, मे महिन्यात लग्नसराई हंगाम, त्याचबरोबर फिरण्यासाठी लोक बाहेर जाण्याचा बेत करतात. दरम्यान आपण चांगलं दिसावं असं प्रत्येकाला वाटतं असतं. चांगलं दिसण्यामध्ये केसांच्या रंगांमध्ये तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व बदलू शकता आणि एक नवीन लूक मिळवू शकता. केसांना रंग देणे हा केसांना रंग देण्याचा आणि त्यांना एक नवीन लुक देण्याचा एक मार्ग आहे. केसांना रंग देण्याचे अनेक प्रकार आहेत, ज्यात कायमस्वरूपी आणि तात्पुरते केसांचा रंग असा उपक्रम आम्ही या मोफत हेअर कलर कार्यक्रम माध्यमातून प्रभागातील महिला तसेच पुरुषांसाठी ठेवला आहे. सिने अभिनेत्री अक्षता दास व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र जाधव, डोंबिवली.
दास. तर तुम्ही बघू शकता, जनार्दन म्हात्रे काका यांनी खूप छान असा कॅम्प ठेवला आहे आज आणि हा कॅम्प कालपासूनच सुरू झाला आहे, दोन दिवसापासून. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अ, हे नेहमी काय ना काय म्हणजे गरबा बोला किंवा कोणताही कार्यक्रम बोला, ते नेहमी खूप छान प्रकारे साजरे करतात. तसं त्यांनी आज सर्व महिलांसाठी इथे कॅम्प ठेवला आहे, जे की फ्री आहे, मोफत आहे पूर्ण आणि सर्व नागरिकांचा लाभ घेत आहे. तर खूप खूप छान गोष्ट आहे ही आणि thank you.
क्रमांक अठ्ठेचाळीस, एकोणसाठ आणि एकसष्ट हा जनार्दन म्हात्रे आणि रेखा जनार्दन म्हात्रे आणि त्यांचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून आज आपला हेअर कलर शिबिर ठेवलेले आहे. त्याच्यात अ, महिलांसाठी रिक्षांचा पण अ, आपण प्रशिक्षण देणार आहे आणि त्यांना रिक्षा पण ट्रेनिंग देऊन रिक्षा काढण्यास मदत करणार आहे. अ, ज्या कोणी अ, घर घरघंटी, अ, ज्या कोणाला शिलाई मशीन, या माध्यमातनं आपण इथे या शाखेवर शिबिर ठेवलेले आहे. त्यांची नावं नोंदवून दोन दिवसाचा कॅम्प आहे. महिला आणि पुरुष यांना दोघांसाठी या गार्नियर कंपनीने हा कॅम्प अवेलेबल केलेला आहे. तर या सगळ्या गार्नियरची टीम आली आहे, तर वाड्यातल्या सगळ्या महिलांनी, पुरुषांनी या संधीचा फायदा घ्या आणि आपले केस काळे करून घ्या. दहा वर्ष जवान दिसा आणि आपल्या प्रभागात फिरायला जरा आनंद वाटेल. तर जनार्दन म्हात्रे आणि रेखाताई म्हात्रे आणि केतकी पवार, तुषार शिंदे व त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आम्ही आभारी आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी मेन आमची अ, सिनेमा कलाकार आहे अक्षता दास म्हणून. ही आता दोनदा माझ्याकडे पण शिबिराला ओपनिंगसाठी ती आलेली, जनार्दन म्हात्रे साहेबांकडे पण आली. तिला आम्ही शुभेच्छा देतो. पुढच्या रूपाने आम्हाला तिला पिक्चरमध्ये हिरोईन म्हणून बघायची अपेक्षा आहे.